नमस्कार, माऊली न्यूजच्या फेसबुक लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता पाहतो की आपण शिक्रापूरमध्ये मनोज जरांगे पाटलांचं स्वागत सुरू आहे. दुपारचा जेवणाच्या टाइमापर्यंत सुद्धा येणं झालं नाही. आपण पाहतोय की जे भीमा कोरेगाव आहे ते दुपारचा मुक्काम होता, दुपारचा जेवणाचा ठेपा होता, त्या ठिकाणी सुद्धा अजून पोहोचण्यासाठी वेळ आहे. आपण सर्व दृश्य पाहतोय ते शिक्रापूर मधील दृश्य पाहतोय आपण. आपण पाहतोय की यामध्ये तरुणांनी सुद्धा पाहतोय की मराठे मराठा तरुण आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मराठा तरुणांनी अतिशय गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण सर्व दृश्य माऊली न्यूजच्या माध्यमातून पाहतोय. आपण सर्व दृश्य माऊली न्यूजच्या माध्यमातून पाहताय की जरांगे पाटील यांचं जल्लोषात स्वागत केलं जात आहे. सर्व दृश्य माऊली न्यूजच्या माध्यमातून पाहतोय आपण.
आजचा मुक्काम आहे चंदननगर वाघोली खराडी बायपास या ठिकाणी आजचा मुक्काम आहे. साधारणतः त्या ठिकाणी पहाटेच्या चार ते पाच वाजतील जाण्यासाठी अशी शक्यता वर्तवली जात आहे. आपण सर्व दृश्य माऊली न्यूजच्या माध्यमातून पाहतोय.
हा बोला ना. आणि मीडिया मीडिया मीडियाचं काय करायचं? मीडियाचं
आपण सर्व दृश्य पाहतोय ते स- शिक्रापूर चौकातील आहे. हे सर्व दृश्य या ठिकाणी अ, जरांगे पाटलावर वर्ष शुभेच्छांचा वर्षाव होतोय. आपण पाहतो की या ठिकाणी जल्लोषात स्वागत सुद्धा मनोज जरांगे पाटलांचं केलं जात आहे. आपण या ठिकाणी पाहतोय की सकाळपासूनच या ठिकाणी जे काही मराठा समाज थांबलेला होता, परंतु आता संध्याकाळच्या सात वाजल्या, सात वाजता जरांगे पाटील या ठिकाणी आले. सकाळी साधारणतः त्यांनी बारा वाजता या ठिकाणी यायला पाहिजे होतं, परंतु सात वाजल्या तरी पण मराठा समाज एका जागेवरचा हलला नाही आणि त्यांचं जल्लोषात स्वागत या ठिकाणी केलं जात आहे.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की जय, भवानी जय, शिवाजी एक मराठा, एक मराठा, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, जिजाऊ माता की जय, शिवाजी जय, भवानी जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. पाकिस्तान म्हणतोय देतोय. जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. आगे बढ़ो. जय भवानी, जय भवानी.
भैया भैया मोबाईल भैया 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 मोबाईल लाईव्ह चालू लाईव्ह चालू मोबाईल.
ओ पाटील पाटील पाटील.
ओ पाटील.
जागा करू नका, ढकलू नका, मागं पुढे धरा.
ओ पाटील. पाटील.
सरका सरका.
माता भगिनींना जागा करून द्या.
विनोद, विनोद,
सरळ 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 जागा करून द्या. सरका वर, सरका वर, सरका. जे बिना कामाच्या ते वर सरका. डिवायडरवर जा तुम्ही, डिवायडरवर, डिवायडरवर जा. चला.
एक नंबर व्हिडिओ बना मैंने, एक नंबर.